बातमी आता नाशिक महापालिकेच्या कारनाम्याची. नाशिकमधल्या तपोवनातल्या वृक्षतोडीवर वाद सुरू असतानाच आता महापालिकेनं 15,000 झाडं लावण्याची तयारी सुरू केली आहे. ह्यासाठी खड्डे देखील खोदले जात आहेत. मात्र या खड्ड्यांसाठी कोणतंही मोजमाप घेण्यात आलेलं नसल्याचं देखील समोर आलंय. सेंट्रल पार्क तसंच कानिटकर उद्यान आणि गंगापूर गावाच्या परिसरात घाईगडबडीत खड्डे खोदण्यात आलेले आहेत. ही सगळी बाब उघड झालेली आहे. त्यामुळे ही वृक्ष लागवड आहे की केवळ धूळफेक असा प्रश्न निर्माण झाला आहे. या संदर्भात आढावा घेतला आमचे प्रतिनिधी अभिजित सोनवणे यांनी.
नाशिकच्या तपोवनातील वृक्ष वाचवण्यासाठी एकीकडे मोठं जनआंदोलन उभं राहत असतानाच दुसरीकडे प्रशासनानं मात्र पर्यायी जागेवर झाडं लावण्याची तयारी सुरू केलेली आहे. मी आता नाशिकच्या सिडको परिसरातील सेंट्रल पार्कमध्ये आहे. या दृश्यांमध्ये जर आपण पाहिलं तर या ठिकाणी झाडं लावण्यासाठी जेसीबीच्या माध्यमातून आता खड्डे खोदण्यात आलेले आहेत आणि या ठिकाणी जी 15,000 झाडं लावायची आहे त्यापैकीच या ठिकाणी देखील काही झाडं लावली जाणार आहेत. या सेंट्रल पार्क प्रमाणेच कानिटकर उद्यान असेल, गंगापूर गाव असेल, अशा वेगवेगळ्या ठिकाणी महापालिका प्रशासनाकडून झाडं लावण्यासाठी तयारी सुरू करण्यात आलेली आहे. जी वड, पिंपळा यासारखी देशी झाडं आहेत त्यांना जागा जी आहे ती मोठ्या प्रमाणात लागते आणि त्यामुळे या सगळ्या कारभाराबाबत महापालिका प्रशासनाच्या मंत्री Girish Mahajan यांनी देखील नाराजी व्यक्त केलेली आहे आणि एकूणच या सगळ्या कामासंदर्भामध्ये तात्काळ सुधारणा केली जाईल अशा पद्धतीचं आश्वासन देखील Girish Mahajan यांच्याकडून देण्यात आलेलं आहे. कॅमेरामॅन प्रवीण काळबांडेसह अभिजित सोनवणे, Saam TV, Nashik.
तपोवनमधील